आज मी तुम्हाला बोकडाच्या वजनवाढीसाठी औषधाची माहिती सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता बोकडाच्या वजनवाढीसाठी म्हणजे हे औषध बोकडाला चालतं किंवा ज्या पण प्राण्यांचं तुम्ही वजन वाढवायचा प्रयत्न करताय, मग ती गाय असो, शेळी असो किंवा म्हैस असो किंवा कोंबडे असो, तर अशा जसं की शेळी असो, मेंढी असो किंवा त्याचं बोकड असो किंवा नर मादी कोणीही असो, ह्यामध्ये जर तुम्ही वजन वाढवायचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला विक्री माल करायचा आहे, चांगला असा सुंदर दिसायला पण माल असा चपचपीत पाहिजे, तर तुम्ही लिव्हरटाॅनिक म्हणा किंवा जे भूकवाढीच्या गोळ्या असतात किंवा औषध असतात ह्याचा वापर तुम्ही करू शकता, जे प्राणी विक्री करायचे त्यांचे त्यांच्यासोबत, बरोबर. तर म्हणजे आता तुमचा डाऊट हे तर क्लिअर झाला असेल की कोणाकोणाला वापरायचं, बरोबर. आता ह्यानं काय होतं की ह्या लिव्हर टॉनिकनं दूध पण वाढत असते या, कारण का त्या प्राण्यानं, त्या शेळीनं किंवा त्या बोकडानं जर दुधाचा प्राणी असेल आणि त्यानं जर त त्याला जर ते औषध दिलं आणि त्यानंतर त्याची भूक वाढते, चारा भरपूर प्रमाणात खाता आणि दूधही भरपूर प्रमाणात निघतं. आता बोकडांना ते का फायद्याचं ठरतं, कारण का काय असतं की वजन वाढीसाठी हे औषध एकदम चांगलं मानलं जातं. आता बरेच असे औषधं आहेत. आता काही जण म्हणताल मी एका औषधाचं नाव सांगितलं म्हणजे म्हणताल ते वाईट आहे का, हे वाईट आहे का, तर तसं काही नसतं. या काय असतं की बदलू बदलून तुमच्या फार्मवरती तुम्ही औषधाचा वापर करायचा असतो, म्हणजे रिझल्ट एकदम चांगले दिसतात. एकच औषध तुम्ही जर तीन तीन चार चार पाच पाच वर्षे किंवा दोन दोन वर्ष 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 जर वापरत बसला तर त्याचे रिझल्ट म्हणावे असे चांगले दिसत नाही, दिसतात पण म्हणावे असे चांगले दिसत नाहीत. म्हणून वेगवेगळे औषधं तुम्ही वापरायचे असतात, बरोबर. म्हणजे त्यामध्ये काय असतं की कमी जास्त प्रमाणात असे घटक वापर केलेला असतो. आता मी जे औषध सांगतो त्याचे डोसही काही लोकांना माहीत नाही. आता प्रत्येकाला नाव तर माहीत असेल पण त्याचे डोसही माहीत नाहीत की मेंढीला किती दिलं पाहिजे, शेळीला किती दिलं पाहिजे, मोठ्या बोकडाला किती दिलं पाहिजे किंवा लहान बोकडाला किती दिलं पाहिजे, तर त्याचे डोसही मी सांगणार आहे, बरोबर. तर त्या औषधाचं नाव तुम्हाला सांगतो आधी, Liv fifty to असं त्या औषधाचं नाव आहे. तुम्हाला हे अर्धा लिटरमध्ये भेटून जातं, लिटरमध्ये भेटून जातं किंवा पाच लिटरमध्ये, दहा लिटरमध्ये, पंधरा लिटरमध्ये, वीस लिटरमध्ये सहित भेटून जातं. आता ह्याचे रिझल्टही चांगले आहेत, बरोबर. तर आता ह्याचं जर तुमचं लहान पिल्लू असेल तर जवळ आसपास तुम्ही पा एकवीस दिवसापुढचं पिल्लू असेल तर त्याला अर्धा मिलीचा वापर करा, बरोबर. जर एकवीस दिवसाच्या आतलं जर पिल्लू असेल तर एक ते दीड दीड थेंब, कारण दीड थेंब पण जास्तच होतो, एकच थेंबाचा वापर तुम्ही करू शकता एकवीस दिवसाच्या आतमध्ये. एकवीस दिवसानंतर तुम्ही अर्धा मिलीचा वापर करू शकता, बरोबर. जसं की एक सव्वा महिना ते दीड महिन्यानंतर तुम्ही एका मिलीचा वापर करू शकता लहान पिल्लात, म्हणजे नर असो किंवा मादे असो त्यामध्ये मी सांगत आहे, बरोबर. आता तीन महिन्याच्या पुढं जवळजवळ अडीच ते तीन मिलीपर्यंत तुम्ही देऊ शकता किंवा महिन्याला एक एक मिली वाढवूही शकता. जसं की तीन महिन्याचा आहे म्हणजे तीन मिली, चार महिन्याचा आहे म्हणजे चार मिली, पाच महिन्याचा आहे म्हणजे पाच मिली, बरोबर. सहा महिन्याचा आहे म्हणजे सहा मिली. आता हे कोणाला द्यायचं आहे? ज्यांना विक्री करायचं आहे, तुम्हाला चांगली तब्येत सुधारायची त्यांना. आता हे किती दिवसातनं द्यायचं आहे? ज्यांची विक्री करायची त्यांना पाच सहा दिवसातून म्हणजे पाच सहा दिवसातून दिलं तरी चालतं किंवा दोन तीन दोन तीन दिवसातून दिलं तरीही चालून जातं, बरोबर. आता जर मोक मोठं बोकड असेल तुमचं, म्हणजे जवळजवळ धरून चाला की तुमचा जो बेण्याचा बोकड असतो या, तो जर बोकड असेल म्हणजे वर्षाचा बोकड किंवा दहा महिन्याचा बोकड असेल तर सरासरी तुम्ही दहा ते बारा मिली त्याला पाजू शकता, बरोबर. तुमची शेळी असेल तर तिला बारा मिली देऊ शकता तुम्ही. जर तुमचं हे जर असेल गाई वगैरे असेल तर त्याला सरळ सरळ तुमचं एक कप देऊ शकता, म्हणजे चहा प्यायचा जो कप असतो तो एक कप सकाळचा द्यायचा असतो, बरोबर. आता गाईला म्हशीला ह्यांना एक एक कप असा असतो, बरोबर. जसं की जर शेळी गाभण वगैरे असेल तर गाभण शेळीला ही कमी द्या, कारण का दहा बारा मिली देऊ नका. जसं की सात साडेसात मिलीपर्यंत जर गाभण शेळी असेल जवळजवळ जर आता म्हणजे आज उद्यावर जर तिला पिल्लं होणार असतील तर तिला कमी द्या, म्हणजे पाच सहा मिली ते सात मिलीपर्यंत देऊ शकता, जास्त प्रमाणात देऊ नका, बरोबर. तर अशा प्रकारे म्हणजे ह्या औषधाची माहिती आहे, ह्याचं रिझल्ट एक नंबर आहे. त्याचं नाव फिरसे तुम्हाला सांगत आहे, Liv fifty to असं त्याचं नाव आहे. तुम्हाला शक्यतो तुमच्या गावच्या मेडिकलमध्ये भेटून जा जाईल आणि नाही भेटलं तर तुम्ही ह्याला ऑर्डर पण करू शकता, बरोबर. आता काही ठिकाणी भेटत नाही लोक म्हणतात, पण भेटतं तसं काही असं अडचण येत नाही, बरोबर. तर मी स दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.